Hello guys, hi hello नमस्ते, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel Nisarg with Nisha. तर मी आज तुम्हाला केशर आंब्याच्या थोड्याशा कैऱ्या राहिल्या होत्या झाडावर, त्या काढण्यासाठी आम्ही आलो. पूनम, वेदांत आणि ईश्वरी. तर थोड्याशा कैऱ्या बाकी होत्या, तर असं ह्या खुडीच्या साह्याने आम्ही एक एक कैरी काढत आहोत. तर अशा छान अशा क्वालिटीच्या आंबा आहे हा केशर. तर खूपच सुंदर आहे. <laughs> जांभळं पण दाखवते ईश्वरी. आणि इथे म हे असं कैऱ्या काढायला उंचावर पॉसिबल नसतं, म्हणून हे एक आयडिया केलेली आहे. आणि असा छान असा एक पाड मिळालेला आहे, खूपच गोड आणि नॅचरल झाडावर पिकलेला पाड मिळाला आणि तो मी मस्त <laughs> शेतामध्येच खाल्ला. खूप छान, खूप छानच टेस्ट आहे केशर आंब्याची आणि खूपच मस्त, म्हणजे असं असं फिलिंग खूपच छान येत होतं. आणि तिथे बाजूलाच असं मी जांभळाचं झाड आहे आणि पूर्ण जांभळांनी ते भरलेलं आहे, रायजांभळ आहे आणि खूप असे काळे काळे जांभळं आणि खूपच गोड आहे. तर असे हे छान बहरलेलं झाड बघून तर मला तर खूपच आनंद झाला. आणि मग सगळ्यांनी आम्ही जांभळं काढले, खालच्या खाली हाताला येत होते असे एवढे खाली जांभळं होते. आणि ईश्वरी एक एक काढून माझ्याकडे देत होती. वेदांत पण झाडावर चढून जांभळं काढत होता की म्हटलं सगळ्यांना थोडे थोडे जांभळं द्यावेत. आणि तिथे मग असं छान असं जांभळं मस्त खाऊन, आंबे खाऊन असं छान एन्जॉय केलं. आणि मग नंतर पुढच्या झाडाला आणखीन थोड्याशा कैऱ्या होत्या, तर आम्ही त्या बाजूला गेलो. वेदांत हे जांभळाच्या झाडावर चढून सांगतोय कुठले जांभळं हवेत सांगा मग तुम्हाला. तर त्याला म्हटलं नको बाबा पडशील खाली, उगीच भीती वाटती ते झाडाला कच्चं असतं त्याच्या फांद्या, त्याच्यामुळे मग त्याला सांगितलं खाली ये म्हणून. आणि ईश्वरी दाखवते काळं जांभळ काढलंय म्हणून. आणि पूनमनी पण छान मस्तपैकी खालच्या खाली जांभळं काढलेत आणि खूपच सुंदर. आणि दुसऱ्या आंब्याचे झाडं काढायला झाडावर आम्ही आंबे काढण्यासाठी गेलोत, पण तिकडं जे त्या झाडाच्या खाली खूप असा चिखल होता, थोडासा पाऊस झालेला, त्याच्यामुळे तिथे खूपच असा चिखल झालेला होता. हे लिंबोणीचा बाग आहे, खूप सुंदर असे छान लिंबू आले आहेत त्याला, फर्स्ट टाइमच लिंबू येत आहेत. आणि बाजूला नारळाची झाडं पण आहेत. हे असे आमच्या घराच्या वरच्या बाजूला छान अशी सुंदर बाग आहे. तर खूपच असं नॅचरल ब्युटी बघून तर मला तर खूपच आवडतं. आणि असा हा छान नारळाचा झाड प्लस त्याच्यामध्ये लिंबोणीच्या झाडं आहेत आणि खूपच सुंदर असा हा छान व्ह्यू आणि निसर्गरम्य वातावरण. थोडासा पाऊस झाल्यामुळे खूपच छान थंड वातावरण झालं होतं. आणि हे आमच्या घराजवळ पण हे केशर आंबे लावलेले आहेत आणि ब बाजूला नारळाची पण झाडं आहेत. खूप सारे असे रोडच्या बाजूनीच लावलेत ॲक्च्युली. खूपच सुंदर आहेत. आणि हे असं नारळाच्या बागांचं इथे मधी लाल चाफा लावलेला आहे. खूप सुंदर फुलं येतात त्याला. आणि असं छान असा निसर्गरम्य व्ह्यू झालेला आहे. खूपच छान ग्रीनरी झाली, त्याच्यामुळे तर खूपच मला आनंद झाला आहे. आणि असं हे छान व्ह्यू बघून आम्ही तर खूप हे झालो, मुलांना पण मजा आली. आणि इथे ह्या बाजूला पण थोडेसे आंबे होते, तर उरलेले आंबे काढण्यासाठी आम्ही सगळेजण गेलो होतो. तर मग ते असे खालच्या बाजूचे होते, ते ईश्वरी तोडतीये, हात पोचवते तिचा तिथे ॲक्च्युली. आणि मग ते असे आंबे काढून आम्ही सगळे ट्रेमध्ये काढले. ती बोलते तोडू का हे, तर म्हटलं तोडून घे, छान होते ते, म्हणजे पिकण्यासारखे होते. ऑल सगळ्यांना पाड लागला ॲक्च्युली, पण थोडंसं ते खूप सारे आंबे होते ना घरात त्याच्यामुळे. आणि आम्ही असं छान मस्त एन्जॉय करून आता निघालोत. तर <laughs> जाताना हा छोटंसं शूट केलं आहे. आणि नंतर आम्ही असं मोहटादेवीला गेलो, वामन भाऊ गहिनाथ गडावर गेलो होतो. देवीचं छान दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. ही देवी मोहटादेवीच्या इथलचा हा व्ह्यू आहे, खूप सुंदर आहे. आणि ही मोहटादेवी जगन्माता ही खूप प्रसन्न होणारी आणि माझ्या कुटुंबातली एक ही आहे. तर ते मी प्रत्येक वेळेला गेल्यानंतर दर्शनाला जात असते. तर पाथर्डी तालुक्यामध्ये आहे गहिनाथगड आणि भगवान बाबांच्या जिथे पण सावर. तर गाई सावरगावला पण आम्ही दर्शन घेतलं भगवान बाबाचं. ही भगवान बाबाची प्रतिमा पाण्यावर बसून त्यांनी पोथी वाचली होती. तर हे असं छान बाबांचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो. खाली अंडरग्राऊंड बाबांची मूर्ती आहे आणि छान असा नमस्कार केला, आशीर्वाद घेतला. तर गाईज कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you for watching.